या नांदेड जिल्ह्यामध्ये महान पतिव्रता झाली. पतिव्रतेच्या यादीतला कळस आहे, कळस. पतिव्रतेतल्या यादीतलं पहिलं नाव आहे अनुसया माता. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, थोडक्यात मी तुम्हाला अनुसया मातेचा परिचय देतो आणि मग मी पुन्हा तुम्हाला अभंगाकडे आणतो. सुदैवानं केवढे भाग्यवान आहात आपण की आपल्या जिल्ह्यामध्ये जी महान पतिव्रता झाली ना, त्या पतिव्रतेपुढं सृष्टीतल्या सर्वोच्च तीन पतिव्रता नतमस्तक झाल्यात. सृष्टीतल्या म्हणतो मी, महाराष्ट्रातल्या नाही, कुठल्या? सृष्टीतल्या सर्वोच्च तीन पतिव्रता आहेत. सावित्री माता, पार्वती माता आणि लक्ष्मी माता. तितकं श्रेष्ठ कोणीच नाही बरं का. आणि त्या तिघींना सुद्धा इथं यावं लागलं. कुणीकडे? माहूरगड कुणीकडे? मी इकडं समजायला, मी आलो कुणीकडून? इकडून आलो. अरे काय समजा ना बाबा आपल्याला. माहूर इकडे, नांदेड कुणीकडे? नांदेड इकडे. मी कुणीकडे तोंड करून उभा आहे? हो ना बरं, पूर्वेकड. मी पश्चिमेकडे समजलो, इकडं उजडन. खरंय का? खरंय का यायचं? खरं आहे. अरे सासरे जावं येईल म्हणून. आणि ह्याच्यावरच फोकस आहे आज सगळा. आणि किती खुश आहेत बघा ना, 10 मुली आणि 11वा मुलगा. काय एखाद्या नशीब एखाद्याचं देव बी. सगळे लग्न झाले. अरे विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
चला, तुमचे हृदय तर मोकळे झाले ना. तुमच्यावरच आज का हाय की काय नाही, तुमच्यामुळे एवढे खुश लोक आहेत, माझ्यामुळे नाही. चला, मी जास्तीचा वेळ घेणार नाही आपला. का ज्या भूमीत, ज्या जिल्ह्यात जन्माला आलात ना, त्या जिल्ह्यातल्याही काही जागा, काही ठिकाणं, काही महत्त्वाच्या व्यक्ती, त्यांच्याविषयी जाण असावी म्हणून मी अनुसया मातेचं वर्णन करतोय. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
काही माणसं जवळ असतात पण ओळखू येत नाहीत. काय करत नाहीत? कसं असते माहिती आहे का? ओळखू येत नाहीत ते त्यांचा दोष नाही, ते ओळखूच येऊ देत नाहीत.
चातुर्य लपवी महत्व हरवी पिशेपण मिरवी आवडोनी. साध राहतात, साधी राहणी उच्च विचार. अनुसया माता ऋषी पत्नी आहे, अत्रि ऋषीची पत्नी आहे. किती महान पतिव्रत आहे सांगू तुम्हाला. खरंच काय सांगू तुम्हाला. या तिघी जणी एकत्र आले एके दिवशी. कोण? सावित्री माता, पार्वती माता आणि लक्ष्मी माता. आणि तिघी जणी एकत्र आले आणि सहज चर्चा निघाली त्यांची की खरं सांगायचं म्हटलं तर आपल्या तिघीपेक्षा सर्वश्रेष्ठ पतिव्रता सृष्टीत दुसरी कोणी? कसा विषय निघाला सहज. त्या चर्चेमध्ये त्या तिघींना काय झालं कोणास ठाऊक. कारण काय आहे सांगू तुम्हाला, नवल अहंकाराची गोठी विशेष न लगे अज्ञानापाठी आणि सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. किती कोण्या माणसाला कधी अहंकार होईल काही सांगता येत. देवाच्या घरी सुद्धा बघा ना, जिनं अहंकार सोडून दिलाय, जिनं अहंकार सोडून देऊन सेवा स्वीकारली तिला सुद्धा अहंकार झाला. काय शब्द आहेत सांगू का तुम्हाला लक्ष्मीचे? भजन करा. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
जी सर्वस्वे करून सेवा अभिमान सांडोनी पांडवा पाय धुवावयाच्या दैवा पात्र झाले. ज्ञानेश्वर महाराजांनी लक्ष्मी मातेचं वर्णन करत असताना शिक्कामोर्तब केलाय की ती निराभिमानी आहे. शब्द कसा आहे? कोणी सर्टिफिकेट दिले? माऊली. माऊली म्हणतायत की लक्ष्मी माता निराभिमानी आहे. पण खरं सांगू का तुम्हाला, माणूस कुठून पॉझिटिव्ह होईल काय सांगताच येत नाही. कोणाजवळ कधी बसल्यावर कधी व्हायरस ह्याच्या शिरला काय सांगता येत नाही. तर त्यात इकडे जरा जास्तच पॉझिटिव्ह होते. काय झालं आणि काय नाही, किती जणी बसल्या आणि अहंकार वृत्ती जागी झाली. आपल्यापेक्षा कोण श्रेष्ठ आहे पतिव्रता, आपल्यापेक्षा कोण महान आहे, अहंकार झाला. आणि त्या अहंकारामध्ये भगवान परमात्म्याने देवर्षी नारदाला पाठवलं, म्हणले या तिघीला जरा लस देऊन या बरं.
काय देऊन या, लसीकरणाची गरज आहे म्हणले त्यांना. आणि देवर्षी नारदाला पक्क माहीत कोणाला कधी लस द्यायची. तर तीही तिन्ही लोकी गमन नारदा, तिन्ही लोकांमध्ये देवर्षी नारद फिरत असतात. ज्यावेळेस देवर्षी नारद गेले तर ह्या तिघींनी एकत्र येऊन सांगितलं, नारदा बरं झालं योग्य वेळेला आलात, सांगा बरं तुम्ही तिन्ही लोकांमध्ये फिरता, आमच्यापेक्षा महान कोणी पतिव्रता आहे का? नारद म्हणले नाही. मग बघा आम्ही किती मोठे आहोत. त्या पातिव्रतेपणाचा त्या पतिव्रतेला काय झाला? अभिमान झाला. नारद म्हणले मग मला तर पहिल्यापासूनच काम आहे असं, जिथंही असं झालंय तिथं मी इंजेक्शन द्यायला जातच असतो. खरं सांगू का म्हणले आईसाहेब, लहान तोंडी मोठा घास घेत नाही मी, खरंच सर्वश्रेष्ठ आहेत तुम्ही तिघी जणी. राग म्हणू नका बरं का, लेकरू म्हणून बोलतो. नांदेड जिल्ह्यात तुमच्या तोडीस तोडी एक पतिव्रता आहे आणि तिचं नाव अनुसया माता आहे. विठाला विठाला. या नांदेड जिल्ह्याचं नाव नारदानं वैकुंठात घेतलं होतं, मी तिथंच होतो तेव्हा. काय कमाल आहे, इथं कसं येईल मग? तुम्हाला वाटतं तुमचा जिल्हा साधाच आहे काय? काय सांगू तुम्हाला, त्या तिघी जणी देवता, तीन महान पतिव्रता म्हणले आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, तुमच्यापेक्षा श्रेष्ठ नाही पण तुमच्या तोडीत आहे. मग या तिघी जणी म्हणल्या आपल्या तोडीत आहेत म्हणल्यानंतर कधी कदाचित तिची लीड वाढू शकते, आणि तिची जर लीड वाढली आपलं डिपॉझिट जप्त होईल. त्या तिघी जणी मिळून देवर्षी नारदाला काही न बोलता आपापल्या घरी निघून गेले आणि तिघींनी अशा चौकटीला हात लावले आणि उभं राहिले. महादेव आता आले, असे चौकटीला हात लावले. घरात यायचं नाही म्हणजे, घरात यायचं नाही, काय झालं? बाहेरच आज. अरे झालं काय? मी सांगन तसं करायचं. ती कोणीतरी माहूरगडावर अनुसया माता आहे म्हण, महान पतिव्रता आहे म्हण, ती जर त्याचं पातिव्रतेपणाचं जर तेज वाढलं तर ते आमच्यापेक्षाही सर्वश्रेष्ठ ठरल आणि आमच्यापेक्षा कोणी पुढे गेलेलं आम्हाला चालत नाही. जा तिचा पतिव्रतापणा भंग करून या. महादेव म्हणले काय गरज या गोष्टीची? भगवान विष्णूलाही तसंच घडलं, ब्रह्मदेवालाही तसंच घडलं. आणि तिघाचे एकामेकाला फोन आले, म्हणले तुम्ही कुठे आहेत? म्हणले दारातच आहे मी. मलाही घेतलं नाही. तुम्हालाही घरात घेतलं नाही? म्हणले मलाही नाही, मी वट्यावरच आहे पारावर. नाही म्हणले, मलाही आत घेतलं नाही. म्हणले कारण काय? काय नाही म्हणले, कोणीतरी येऊन गेलेला वाण आहे आणि ते न ह्याला हे म्हणले आपलाच खेळ आहे, बसा गपचूप.
आणि ही तिन्ही देवता सुदैवानं या नांदेड जिल्ह्यामध्ये माहूरगडावर एकाच वेळेला तीन देवतेचे चरण स्पर्श लागलेत. ते म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. एखादी भूमीच चांगली असते. काय भूमीचं महत्व सांगू या गडाचं. एकाच वेळेला ह्या तीन देवता तिथं आल्या आणि त्या तिन्ही देवता अनुसया मातेकडं याचना करतात, भिक्षा मागतात, आम्हाला भिक्षा पाहिजे, आम्हाला जेवण पाहिजे. अनुसया माता म्हणजे मग माझ्याकडे तर ती चालूच आहे ना अन्नसत्र, माझ्या गडावरून आजपर्यंत कोणी उपवाशी गेलं नाही, मी तुम्हाला उपवाशी जाऊ देणार नाही. परंतु या तिन्ही देवांनी भोजन मागत असताना जी आट घातली ती आट चुकीची होती. ती पातिव्रतापणाला लांछनास्पद होती आणि म्हणून ही अनुसया माता अडचणीत आली. मग याच्यावर तोडगा काय म्हणून प्राणनाथाला, पती परमेश्वराला विचारलं, अत्रि ऋषीला विचारले की माझ्याकडे कोणीतरी देवता आल्यात, मला भोजन मागतायत, परंतु आट त्यांची भोजन मागण्याची चुकीची आहे. म्हणले पण तुझं तू सत्व जाऊ देऊ नको. म्हणजे मग मी कसं करू आता, मला धर्मसंकट आहे, मागं आड आहे, पुढं विहीर आहे, मी करू काय? माझा पातिव्रतापणा जर भंगत असेल तर माझं जे सत्व गेलं तरी कबूल, मी मागं नाही हटणार. अत्रि ऋषी म्हणले तुझं सत्व जाऊ देऊ नको, तुझा पातिव्रतापणा जाणार नाही, हे कमंडलूतलं तीर्थ घेऊन त्यांच्या अंगावर टाक. ते तीर्थ या तिघांच्या अंगावर टाकल्याबरोबर ते जे होते ना तरणे बांड, बाळच झाली अशी मिडे टाकले पाळण्यामध्ये. आणि मातृत्व बालकाच्या पुढं लाजत नसते, कारण ते बालक निर्विकार असते. विठाला विठाला विठाला,
विठ्ठल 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 विठ्ठल.
निर्विकार लेकर असतात, त्याला काही मातृत्वाबद्दल त्याच्या मनामध्ये कधी काही चुकीच्या गोष्टी येत, निर्विकार असतात ते. दुग्धपान केले आणि टाकले पाळण्यामध्ये. काय कौतुक आहे सांगू तुम्हाला. हे जे not reachable आले ना फोन सगळ्याचे, फोन कसे आले? Not बॅटऱ्याच उतरल्या ह्याच्या. बायका मिस कॉल देऊ देऊ, फोन देऊ देऊ, मॅसेज करू करू 8 दिवस not reachable. आणि मग 8व्या दिवशी देवर्षी नारद गेले. नारायणा नारायणा ओम नमो श्री नारायणा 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 ओम नमो श्री नारायणा. नारदाचं भजन ऐकल्यावर बारीक तोंड करून तिघी एकत्र बसलेल्या म्हणल्या, नारदा काय मालक कुठे येत नाहीत म्हणले ते. आता काय त्या बाईने एवढे एवढे लेकर केलेत म्हणले त्याला. कोणा अनुसया माते येऊ शकत नाहीत म्हणले, त्यांना बाळ केले बाळ. काय शक्ती आहे, काय ताकद आहे, काय तेज आहे, काय सामर्थ्य आहे त्या पतिव्रतेचं. या तिघी रागा रागा इथं आल्या माहूरगडावर. एकदम अनुसयाच्या दारात बघितलं, आमचे मालक कुठे आहेत? पाळण्यात आहेत म्हणले ते. या तिघी जणी गेल्या आणि बघू लागले. या तिघे असं बघू लागले. झालं का समाधान? झालं? हेच करायचं होतं का तुम्हाला? आता तिघी बेजार, तिघही बेजार. त्या तिघी जणी म्हणल्या करायचं काय? काय नाही म्हणजे आपण काय सामान्य आहेत का काय? हे उचलू एक एक आपल्या घरी नेऊ, आपल्या तपश्चर्येचे ते जण यांना मोठं करू. आपण काय सामान्य आहेत का? लक्ष्मी माता म्हणल्या, उचलताना माझ्या हाताला महादेव लागले हो. <laughs> उचलताना माझ्या हातात जर महादेव आल्यावर माझा पतिव्रतापणा भंगला ना. विठाला म्हणले, मग कस करायचे? काहीच नाही म्हणले, हिच्या पाया पडावं लागतं, इतकंच करावं लागते. महाराज या तिघी जणी आल्या आणि अनुसया मातेच्या चरणावर नतमस्तक झाल्या. विठाला विठाला विठाला. अनुसये, चुकलो आम्ही. आम्ही जरी देवपत्नी असलो, सर्वश्रेष्ठ असलो, महान जरी पतिव्रता असलो, तू काही सामान्य नाहीस, तू ऋषीपत्नी आहेस, पण आमच्या तोडीत आहेस हे सिद्ध झालंय, चुकलोय आम्ही, आमचे आम्हाला नवरे वापस कर. तर की अत्री ऋषीच्या कमंडलूतलं तीर्थ आणलं की टाकलं की पुन्हा पूर्ववत हे तिन्ही देव. अनुसयेनं नतमस्तक झाली आणि अनुसयेनं नतमस्तक झाल्यानंतर भगवंतानं वरदान दिलंय. पाहिजे काय? काय नाही म्हणे, जी हे माझा पाळणा रिकामा आहे ना, तो पुन्हा जशाला तसाच पाहिजे, पुन्हा जशाला तसाच माझ्या घरात नंदनवन खुललं पाहिजे. आणि म्हणून भगवान परमात्म्याने प्रसन्न होऊन वरदान दिलं. ज्या महान पातिव्रतेच्या तेजापुढं देवही झुकले आणि महान देव्याही झुकल्या, एवढी भारतभूमीमधली ही नांदेड नगरी एवढी महान पुण्यवान आहे, या पतिव्रतेचं काय वर्णन करू मी. धन्य पतिव्रता माऊली, हा धन्य पतिव्रता माऊली, धन्य पतिव्रता माऊली, माने भ्रताराची बोली. स्त्रीत्व किती मोठं आहे. भारतीय स्त्री काय करू शकते? देवाकडे जायची गरज नाही तिला, अजिबात नाही. देवानं तिच्याकडे यावं. विठाला विठाला विठाला. मग त्या स्त्रीला करायचंय काय? तिला वेगळा परमार्थ करायची गरजच नाही हो. संसारातच परमार्थ आहे तिचा. फक्त तिला काय करायचंय? व्रत करायचंय. व्रत कोणतं व्रत करायचंय? फक्त पतीची सेवा करायची, दुसरं काहीच करायची गरज नाही हो. एवढ्या एका व्रतानं सुद्धा साक्षात्कार होऊ शकतो, साक्षात्कार देवाचा. एवढं सामर्थ्य स्त्रीमध्ये. स्त्री कुठं कमी आहे मला सांगा. आज तर 50% आरक्षण मिळाल्यामुळे तुम्ही किती मोठ्या पदावर गेलात बघा. कोणत्या पदाचं म्हणजे त्यांना कोणत्या पदावर गेले नाही ते पद तरी सांगा एखादं. कोणतं पद नाही असं किती तुमच्याकडे आलं नाही. सर्वोच्च पदावर आज स्त्री आहे, सर्वोच्च पदावर. आता बाकीचे तर पद मग चिल्लरच आहेत. काय स्त्रीत्व मोठं आहे. एवढ्या स्त्रीत्वाला मोठं करण्यामध्ये सुद्धा ज्या अगोदरच्या स्त्रियांनी योगदान दिलेले त्या स्त्रिया खूप महान आहेत. त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. विठाला विठाला. चूल आणि मूल एवढ्या छोट्या विचारात अडकून पडली होती ही स्त्री. घराच्या बाहेर निघता येत नव्हतं. तुम्हाला काय माहित आहे आता ह्या नवयुवकांना काहीच नाही माहीत. घोषा पद्धत होती, इतकी कठीण घोषा पद्धत होती ती, इतकी कठीण होती की घराच्या बाहेर निघता येत सुद्धा येत नव्हतं. आणि घराच्या बाहेर निघायचंय ना तर पदर जो होता ना, पदर पूर्ण चेहरा झाकून जाईल इतका पदर घ्यावा लागायचा. आहेत अशा तशा जिवंत आहेत अजून.
ते सगळ्या त्या ट्रेनिंगमधून गेलेल्या तशा तशा इतक्या अडचणीतून त्यांनी जीवन काढलेल्या अशा आहेत अजून जिवंत. अजून पुढे जाऊन बोलू, नुसत्या पदरावर भागत नव्हतं, शेताकडे निघालं तर पांढरं धोतर पांघरावं लागायचे त्या लुगड्यावरून. इतकी इतकी स्त्री अशी बंधनामध्ये होती, पायात चप्पल घालता येत नव्हती, पायातली चप्पल वेशीच्या बाहेर निघाल्यावर घालता येत होती. धुण्याचं टोपलं डोक्यावर घेता येत नव्हतं, धुण्याचं टोपलं खांद्यावर घ्यावं लागायचं. आहे जिवंत अजून इथं. केवळ चूलन मूल, स्वातंत्र्यच नाही काही. खरं सांगू का, सप्ती होते ना, जेवायला महिला मंडळीला नव्हतं, स्वयंपाक तर हेनच करून द्यायचं आणि हे जेवायचे फक्त, घराच्या बाहेरच नाहीत त्या. विठाला विठाला. भारतीय स्त्रीत्वाला न्याय देण्याकरता ज्या काही पुढे आल्या ना स्त्रिया, त्यातलं एक नाव आहे सावित्रीबाई फुले. न्याय दिला, न्याय पात्राला न्याय दिला. आज तर काय हो, 50% आरक्षण आहे, कोणत्याही पदावर ते विराजमान आहेत. म्हणून भारतीय स्त्रीत्वाने आपल्या कर्तृत्वाचा ठसा जिथं जिथं उमटवलाय, भारतरत्न पदापर्यंत गेले आहेत की. कोणत्या पदापर्यंत? भारतातले जे काही अमौलिक रत्न आहेत त्या रत्नाच्या समावेशामध्ये स्त्री आहे ना. विठाला विठाला. आणि म्हणून स्त्रीत्वानं जे योगदान दिले ना, आता जे आहे ना या जगामध्ये कोणापासून आहे? नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्मा और हनुमान. ज्या स्त्रियांमुळे शुकाचार्यासारखे, भीष्माचार्यासारखे, मारुतीरायासारखे रत्न जन्माला आले, त्या स्त्रियांना कुठं कमी लेखताय तुम्ही? विठाला विठाला विठाला. भारतीय स्त्री महान आहे, महान, खूप महान आहे. या भारतीय स्त्रीत्वामुळे संस्कृती टिकू नये. अजूनही बघा, ते जिथं कथा कीर्तन आहेत ना, जास्त संख्या कोणाची आहे? महिला मंडळीची. तर हे लय आळशी आहेत ह्या गावातले सोडून रे बाबा. नाही, 75 50 75 25%च असतात कोणत्या कीर्तनात. महिला किती?
100%.
75%. पुरुष किती? 25%. अहो इथं तर संख्या जरा मला पुरुषाची जास्त दिसायली का नाही, बाहेरगावच्या मुळे काय? परंतु बघा ना, तुम्ही टिकवली तुमची सत्ता, टिकवली तुम्ही पुरुषाची, नाही तर 50%च्या वर महिला. महिलामुळे परमार्थ टिकू नये. आणि म्हणून स्त्रीत्वाला न्याय देत असताना अशा काही स्त्रिया मी ओघात आणीत आणीत मी नांदेड जिल्ह्यावरच जास्त फोकस करणार आहे. अजून लक्ष करा, मी बरोबर इकडेच आणणार आहे आज. विठाला विठाला विठाला.
सावित्रीबाई फुलेमुळं मी सुरुवात केली, पण मला माप आज नांदेडच्या जिल्ह्याच्या पदरात जरा काय टाकायचे. खरं सांगू, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये वावरताना अनुसयेपासून ज्या देगलूर घराण्याने चालतं बोलतं ज्ञानामृत समाजाला पाजलं ते पूजनीय वैकुंठवासी दुंडा महाराज देगलूरकर. चालतं बोलतं ज्ञानपीठ विद्यापीठ. त्यांच्या पत्नी होत्या महान पतिव्रता कृष्णाबाई. त्यांचं नाव कृष्णाबाई. नाव काय? कृष्णाबाई. ओम शब्दावर चातुर्मास करत होते म्हणून दुंडा महाराज. मी पाहिले नाहीत, म्हणजे एकदाच पाहिले म्हणजे, पण मला कळत नाहीत. मला कळतात पण भानुदास महाराज कळतात, पण दुंडा महाराज कळत नाही. असं म्हणतात आमच्या घरचे माणसं की एकदा तो त्याला त्याच्या मांडीवर तुला दिलेलं आहे, मग म्हणलं बस झालं, जितकं कळालं तर बस झालं ना. मला कळत नाही मी त्याच्या मांडीवर बसलेलं, पण म्हणते तुला मांडीवर ठेवलं होतं, मी म्हणलं बस झालं ना मग. मला कळत नाही, परंतु मला सांगतो दुंडा महाराज देगलूरकर म्हणजे आपल्या नांदेड जिल्ह्याचं नाक आहे, नाक. काय दुंडा महाराजांबद्दल बोलू मी तुम्हाला? ओम शब्दावर 4 महिने बोलावं म्हणजे काय सामान्य गोष्ट वाटते का तुम्हाला? काय ताकद असेल? सपत्नीक ज्यावेळी कीर्तन परंपरेकरता इकडे यायचे ना मराठवाड्यात, ज्या ज्यावेळी मोठ्या महाराजाची भेट होईल ना, त्या दोघांच्या भेटी झालेले लोक काही मला पाहण्याकरता काही माझ्याकडे उपलब्ध आहेत. जसं आमचे मधुसूदन महाराज कापशीकर वगैरे आहेत ना, ते म्हणले आम्ही दोघांच्या भेटी झालेल्या पाहिल्यात. काय जीव एकमेकाचा हो, साधुत्व काय असते म्हणले आम्ही ते पाहिल्यावरच कळले. काय पाहिल्यावर काय प्रेम आणि काय जिव्हाळा आणि काय आत्मीयता. दोघांच्या त्या गाड्या उभ्या राहिल्या की रस्त्याला इकडं 10-5 गाड्या उभ्या राहायच्या आणि तिकडं 10-5 गाड्या उभ्या राहायच्या. बघायचे लोक, त्याचे 10 मिनिटं भांडणं चालायची. मला आधी पाया पडू द्या, आणि ते म्हणायचे मला आधी पाया पडू द्या. मोठे महाराज म्हणायचे मी शेतकरी आहे, मी मराठा आहे, तुम्ही ब्राह्मण आहात, मी ब्राह्मणाचं पाया पडून घेत नाही, मी ब्राह्मणाच्या लेकराच्या सुद्धा पाया पडत असतो. दुंडा महाराज म्हणायचे तुम्ही कोण आहेत मला माहीत नाही, पण मी पाया पडल्याशिवाय राहणार नाही, माझी तुम्हाला आज्ञा आहे, तुम्ही जर ब्राह्मणाचं ऐकत असाल आणि माझ्या जर परंपरेला मानित असाल तर माझ्या तुम्हाला आज्ञा आहे, पाय जोडा. दुंडा महाराजांना हात पायाला लावला की महाराजाच्या डोळ्यातून धारा निघायच्या. महाराज मी शेतकऱ्याचे लेकरू कुणबी आहे, कुणब्याच्या पाया पडणं तुम्ही मला बरं वाटत नाही. नाही म्हणले, मला माहिती आहे काय.
मी चातुर्मास एक शब्दावर चातुर्मास काढलेला आहे म्हणले, पण एका दिवसात 10 कीर्तन करणारा कीर्तनवीर दुसरा मी पाहिला नाही म्हणायचे. एका दिवसात 10 कीर्तन, 12 कीर्तन, 15 कीर्तन, पाया पडू द्या म्हणायचे. धुंडा महाराज म्हणायचे पाया पडा कृष्णामाईला. महाराज पाया पडू देत नव्हते, माझी मा आहे म्हणायचे, माझी आई आहे. महाराज पाया पडू देत नव्हते. कृष्णाबाईच्या बाबतीत बोलतोय मी तुम्हाला. महाराज गेले पंढरपुरामध्ये, 1996-97चा काळ आहे. महाराजांनी देह ठेवला दुंडा महाराजांनी. शिष्य गेले धावत आणि कृष्णामाईला सांगितलं, माय महाराज गेले गेले, माझं लुगडं आणा म्हणले. लुगड्या आणा म्हणेपर्यंत कृष्णाबाईनं देह ठेवला. दोघाही संतांचा नामदेव पायरीपासून सोहळा निघाला आणि पुंडलिकरायाजवळ दोघांनाही अंतविधी एकाच चितेवर दिला. संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिले की पतिव्रता कशाला म्हणतात. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
नांदेड जिल्हा पतिव्रतेचा जिल्हा आहे. नांदेड जिल्हा किती मोठा आहे तुम्हाला काय माहिती? जवळ असल्यावर त्याची किंमत कळत नाही. काय असतंय आपल्या जवळ असल्यावर त्याची किंमत कळत नाही. लांब बनल्यानं सांगितल्यावर उघडची किंमत काय आहे. विठाला विठाला.
विठाला विठाला
काय महान पतिव्रतेचा जिल्हा आहे. मालक गेले म्हणल्याबरोबर, समजल्याबरोबर जीव सोडून दिलं. काय सामान्य गोष्ट वाटाली का तुम्हाला? ताकद आहे. विठाला विठाला.
विठाला.
पतिव्रतेचे जिने आणि पतीची या वर्तमाने ती जिवंतच तोपर्यंत राहते. मालकाचा वर्तमान तिच्या कानावर पडला. मालक गेले म्हणल्याबरोबर प्राण सोडून दिलाय त्या कृष्णामाई देगलूरकर.